आधीच्या शोमधली विलन आणि ह्या शोमधली विलन सेम नाही वाटली पाहिजे. सो हा तिचा जो काही एवढ्या वर्षांचा अनुभव आहे तो ती मला सीनमध्ये प्रत्येक वेळेला सांगत असते. एक सिनियर सिटीजन वर्ग आणि लहान मुलांचा मला पहिल्यांदा अनुभव आला. आजी हा वर्ग मला आधीपासूनच अनुभव आहे यांचा. जे आपण प्रत्यक्षात नाही आहोत ते करणं म्हणजेच ॲक्टिंग करणं. पण मला डेफिनेटली आवडेल पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायला सुद्धा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली shubhvivah या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची आवडती अभिनेत्री म्हणजेच कुंजिका. कुंजिका, कशी आहेस?
मस्त अंकिता, तू कशी आहेस?
मस्त. बरं कुंजिका, सध्या जसं की मी भूमीलाही म्हणाले, मालिकेत फार रंजक ट्रॅक सुरू आहे आणि खरंच एंटरटेनिंग आहे. म्हणजे मलाही बघून ते हसायला आलं किंवा ते छान वाटलं. पण सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील आणि तुझी आत्ता भूमिका काय असणार आहे?
एंटरटेनिंग तर आहेच. ॲक्च्युली डे वनपासून आमचा शो एंटरटेनिंगच आहे आणि आत्ता सगळ्याच कॅरेक्टर्सना एक वेगळा म्हणजे एक वेगळा ट्रॅक सुरू झाला आहे सगळ्यांचाच, कारण मोठा ॲक्सिडेंट घडला आणि त्याच्यामध्ये पूर्ण टेबलच टर्न झालं. जिथे आकाश बरा नव्हता, आता ते भूमीकडे आलेलं आहे आणि आकाश बरा झाला आहे. त्यामुळे थोडंसं असं झालं आहे की आमच्या म्हणजे विलन गँगची थोडी तंतरली आहे की आता, कारण आकाश सगळंच पकडतोय आम्ही जे करतोय ते, आणि त्यांनी धमकावलं आहे आम्हाला सरळ सरळ की ओपनली की तुम्ही जर ह्याच्यामध्ये माझ्यासोबत नसाल तर मी तुम्हाला घराबाहेर काढेन. पण आता विलन त्यांचं हे सोडू शकत नाही ना, त्यांचा जो मोटिव्ह आहे ते सोडू शकत नाही. ह्या ना त्या कारणाने आम्ही त्या मोटिव्हशी म्हणजे मोटिव्हमुळे आम्ही तिघं एकत्र आहोतच, म्हणजे रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा. पण आता जो ट्रॅक चालला आहे त्याच्यामध्ये असं होतं आहे की रागिणी इतकी सेल्फिश आहे की मध्ये एक असं झालं होतं जिथे ती तिच्या आईलाही जुमानत नव्हती, आणि आता असं थोडं थोडं काही सीन्समधनं दिसून येतं आहे की ती अभिजितलाही म्हणजे त्यालाही हक्क मिळाला नाही तरी चालेल, पण तिला तिच्या हातात सगळं हवं आहे. हे मला कळलं आहे, पण अभिजितला समहाव ते अजून आईच्या पदराखाली असल्यामुळे ते समजत नाही आहे. सो हळूहळू मी त्याला ते समजवण्याचा प्रयत्न करते आहे कुठल्याही पद्धतीने किंवा कुठल्या जे काही घडतंय त्याचा एक्झाम्पल घेऊन मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि मध्यंतरी माझाही ट्रॅक असं म्हणजे आत्ता जो काही ह्या एक ट्विस्ट झाल्यानंतरचा जो ट्रॅक माझा, सो तो जरा मला म्हणजे ती बावळट पौर्णिमा, बावळट असं नाही म्हणता येणार, पण ती अल्लड आहे, पण तिला तिचा मोटिव्ह माहिती आहे, त्यामुळे त्यासाठी ती जी काही धडपड करते ती पकडली जाते, पण ती करते. म्हणजे तिला फार आता रागिणीचं खूप प्लॅनिंग, प्लॉटिंग असं सगळं आहे, ती करून मोकळी होते. पौर्णिमा म्हणजे काय आपल्याला हवं आहे ना, करून मोकळं होऊया, पुढचं पुढे काय ते बघूया, असं तिचं आहे. ती बिचारी पकडली जाते, मग तिला इथूनही टोलवलं जातं, तिथूनही टोलवलं जातं, असं चाललं आहे. पण ऑफकोर्स तिला कळतंय की रागिणी जरा आता आपल्याला वापरतीये, आपल्याला आणि आपल्या नवऱ्याला. आधीपासून ती मला तेच करत होती.
आणि आपल्या नवऱ्यालाही आता वापरतीये आणि उद्या तिच्यासाठी मुलगाही महत्त्वाचा नाही आहे असं होऊ शकतं. म्हणून मी आता अभिजितला थोडं थोडं समजवण्याचा प्रयत्न करते.
अगदीच. पण जसं की मालिकेत विशाखाताई आणि तू सासू सुना आहात किंवा तुमचा जो काही बॉन्ड आहे तो आम्ही बघतो, पण बिहाइंड the screen किंवा ऑफ कॅमेरा तुमचा बॉन्ड कसा आणि विशाखाताई ऑब्व्हियसली खूप ज्येष्ठ अभिनेत्री असल्यामुळे त्यांचा कशा प्रकारे फायदा होतो किंवा सीन्स करताना काही मदत होते का?
अगदीच होते, अगदीच. म्हणजे विशाखाताई मला डे वनपासून सांगत आली आहे. म्हणजे विलन तर मी ह्याच्या आधीही केलेलं आहे, पण तिने मला त्या विलनमध्ये व्हरायटी कशी ठेवायची, म्हणजे आधीच्या शोमधली विलन आणि ह्या शोमधली विलन सेम नाही वाटली पाहिजे. सो हा तिचा जो काही एवढ्या वर्षांचा अनुभव आहे तो ती मला सीनमध्ये प्रत्येक वेळेला सांगत असते, किंवा तीसुद्धा काही काही वाक्य अशी घेते त्याच्यामुळे मला ते रिॲक्शन्स यायला. आता मध्ये ती मला माझा मेंदू जिरागोळी एवढा आहे, म्हणजे आम्हाला ऑफकोर्स लाटकर सरांनी हे लिहून दिलं होतं, पण ते तिने कॅरी केलं. मध्ये एक ब्युटी क्वीन म्हणून मला एक तिने हे केलं होतं, जे तिने ते कॅरी केलं आणि अजूनही ती ब्युटी क्वीन वगैरे असं मला ऐका त्याच्यावर तिचे रिॲक्शन्स माझे पडतात ना, आणि ते ती स्पॉन्टेनियस करते खूप. सो मला तिची खूप मदत होते. ती प्रत्येक सीननंतर एक फक्त तिच्याकडे असा लुक जाऊन ओके आहे ना एवढंच विचारलं तरी ती खूप छान त्याच्यावरती की नाही अजून असं करता येऊ शकलं असतं, पुढच्या वेळेला हे ट्राय करून बघ. सो हे ती प्रत्येक वेळेला सांगत असते. आणि ऑफस्क्रीन पण तिच्याबरोबर खूप छान नातं आहे. म्हणजे सुरुवातीला मला खूप भीती नाही, पण थोडं ज्येष्ठ अभिनेत्री आहे म्हटल्यावरती आपण एक तो तिचा तिचा रिस्पेक्ट तिला देणं अगदीच गरजेचं आहे आणि तिची स्पेस तिला द्यायला पाहिजे. सो ते आम्ही अजूनही करतो. पण तीच इतकी मनमोकळी आणि अशी हसत असणारी आणि प्रत्येकाला एखादा कोणीतरी सेटवरती हां, आणि कोणीतरी एखाद्या वेळेला सेटवरती गप्प असेल तर काय गं, काय झालं आज, काय गप्प आहेस तू?
सामावून घेणं.
सो तिने ते बिल्ड केलं आमच्यामध्ये. त्यामुळे आता जे सुरुवातीला बापरे विशाखाताईबरोबर सीन करायचा, ते आता बापरे विशाखाताईबरोबर सीन करायचं होत नाही, वा आता विशाखाताईबरोबर सीन करायचं आहे असं होतं. आणि सीनच्या व्यतिरिक्त पण आम्ही खूप गप्पा मारतो, खूप गॉसिपही करतो. सो मजा येते तिच्याबरोबर आम्हाला.
अगदीच. पण ना ग्रे शेड किंवा विलनची भूमिका साकारताना अनेकदा असं होतं, कारण प्रेक्षक ते मालिका खूप त्यांच्या जगण्याचाच तो भाग होऊन जातो आणि ती स्टोरी खरी असं त्यांना वाटतं, त्यामुळे कधी कधी त्यांना कलाकारांचा राग येऊ लागतो. मग तू पौर्णिमाची भूमिका साकारत असताना तुला असं काही DMs किंवा रिॲक्शन झालेत का?
हो, मला कमेंटमध्ये आलेत, लोकांचे कमेंट्स आलेत की हिचं काय आहे, गोरी काय गोरी घारी असं वगैरे मला म्हटलेलं आहे. त्याच्यावरनं मला एक गणपतीतला किस्सा आहे माझा, की मी गणपतीत मंडळांमध्ये वगैरे जात होते, तर तिथे एके ठिकाणी गेल्यावरती खूप लोकांनी, म्हणजे प्रवाहाचे प्रेक्षक इतके आहेत आणि दुपार असल्यामुळे बायका आणि लहान मुलंसुद्धा खूप आहेत. त्यामुळे शाळेतनं आल्यावरती आई लावून किंवा आजीनी लावून ठेवलेलं असेल तर त्यांचंही एक नजर असते त्याच्यावरती. तर मी गणपतीत गेले होते एके ठिकाणी आणि तिकडे अशी लहान मुलांचा असा घोळका आला आणि त्यांनी असं मला हात धरला आणि असं म्हणा की तू पौर्णिमाताई, तू भूमीला एवढा का त्रास देतेस गं, तू नको ना तिला, ती किती चांगली आहे. तर मला इतकं त्यांचा तो इनोसन्स असा जाणवला. मोस्टली आजी हा वर्ग म्हणजे एक सिनियर सिटीजन वर्ग आणि लहान मुलांचा मला पहिल्यांदा अनुभव आला. आजी हा वर्ग मला आधीपासूनच अनुभव आहे यांचा, पण ॲट the same time मला खूप असेही पॉझिटिव्ह हे येतात की तू किती छान आहेस गं, पण तू मग असं का करतेस, असंही होतं मला. सो दोन्ही साईडनी मला ते अनुभव येतात, पण मला मजा येते या कामामध्ये, कारण जे आपण प्रत्यक्षात नाही आहोत ते करणं म्हणजेच ॲक्टिंग करणं किंवा एक ॲक्टर म्हणून किंवा एक आर्टिस्ट म्हणून लोकांसमोर प्रेझेंट होणं. म्हणजे आता ॲक्टर म्हणून एक नशिबाची गोष्ट अशी की मला डॉक्टर नाही होता येत, मला वकील नाही होता येणार आहे, तसंच मला खऱ्या आयुष्यात असं निगेटिव्ह वागता येणार नाही आहे कोणाशी, पण ते मी इथे करू शकते असं आहे.
अगदीच. पण जसं की मगाशी तू म्हणालीस की तुझे डोळे तुला फार आवडतात आणि तू सुंदर आहेस, पण विलन म्हणजे असं नाही की विलनच सुंदर असायला हवा की जे पॉझिटिव्ह साकारतात तेच सुंदर असायला हवे. पण कधी असं वाटतं का तू वेबसिरीजमध्ये पॉझिटिव्ह रोल्स केलेले आहेत पण मालिकेत मला तरी नाही दिसले. सो तुला असं पर्सनली वाटतं का की मला मालिकेत एकदा तरी पॉझिटिव्ह कॅरेक्टरमध्ये दिसायचं आहे?
अगदी 100% प्लीज कोणी करणार असेल कास्ट तर नक्की करा. म्हणजे मी ऑडिशन्स देत होते, आता ऑफकोर्स नाही शो सुरू असताना, पण जेव्हा देत होते तेव्हा मी खूप पॉझिटिव्ह रोलसाठी ऑडिशन्स दिलेले आहेत. काही वर्कआउट्स होईपर्यंतही आले होते, पण समहाव ते पुढे नाही आले. पण मला डेफिनेटली आवडेल पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायलासुद्धा, कारण जशी नेगेटिव्हची मजा आहे तशीच एक पॉझिटिव्हचा जो कसं आहे, नेगेटिव्हमध्ये ब्रेन खूप त्याच्यामध्ये व्यापला जातो.
हां,
आणि आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं आहे मला पौर्णिमा करून, तर मी एन्जॉय करतेच, पण जितकं त्याच्यामध्ये ती नेगेटिव्ह एनर्जी कॅरी करावी लागते ना, त्याचा कधी कधी असं होतं की बापरे थकायला होतं आहे आता, नाही, असं होतं. पण ऑफकोर्स मला पॉझिटिव्ह करायला खूप आवडेल, लोकांसमोर एका वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट व्हायला खूप आवडेल. सो तसं काही असेल तर I am surely looking for it.
अगदीच. त्यासाठी तुला शुभेच्छा आणि तुला नक्कीच मिळेल. पण इतके सुंदर डोळे आहेत, आजपर्यंत तुला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाले असतील, पण एक कॉम्प्लिमेंट जी तुला खूप आठवते किंवा आवडते, ती आठवली तरी तरी हसायला येतं किंवा छान वाटतं.
मला म्हणजे मी एक ना टिपिकल जुन्या एरातली मुलगी आहे.
विंटेज सोल असल्यासारखी आहे आणि माझ्या डोळ्यांवरनं मला खूप वेळेला असं म्हटलं जातं, म्हणजे माझ्या रील्स किंवा फोटोज ह्याच्यामध्ये माझा जो डोळ्यातला भाव आहे तो त्या प्रकारचा आहे असं बऱ्याचदा म्हटलं जातं आणि माझे डोळे माझ्या आईसारखे आहेत.
हां.
सो ती कॉम्प्लिमेंट मला खूप आवडते की त्या काळातला एकतर तो भाव आहे डोळ्यांमध्ये आणि माझ्या आईसारखे डोळे आहेत म्हटल्यावरती मी खूप खुश असते ते ऐकूनच.
हां. अगदीच. आता तू म्हणालीस की जुन्या काळातली मुलगी किंवा ते तुला फार आवडतं, पण समजा एखादं आता बायोपिक्सचा जमाना आहे, खूप सारे बायोपिक्स बनतात, पण तुला एखाद्या अभिनेत्रीवर किंवा एखाद्या स्त्रीवर बायोपिक करायचा संधी मिळाली किंवा अशी कोणती स्त्री आहे जिच्यावर तुला बायोपिक करायला आवडेल,
अरे बापरे!
जिचं पात्र तुला साकारायला आवडेल?
थोडा विचार करावा लागेल. पण ना मला एखादं टिप म्हणजे आता बऱ्याच मोठ्या-मोठ्या व्यक्तिरेखांवरती आपण बघितलेले आहेत बायोपिक, त्यामुळे असं मला पटकन एखादं पात्र सांगणं अवघड जाईल. पण मला स्ट्राँग पण तितकंच म्हणजे कदाचित श्यामची आई किंवा असं काहीतरी जे सोशिकही आहे पण स्ट्राँगही आहे आणि म्हणजे सगळं सांभाळून आपलं करणं वगैरे असं एखादं पात्र नक्कीच करायला आवडेल.
हां. अगदीच. आणि पुन्हा एकदा शुभेच्छा, होपफुली तुला ते मिळेल. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन मी, ह्या क्षेत्रात दिवसापासनं मला खूप छान रिस्पॉन्स त्यांच्याकडनं मिळाला, खूप प्रेम मिळालं आणि प्रोत्साहन मिळत गेलं. असंच माझ्याबरोबर कायम राहा. आमची मालिका आता 1.5 वर्ष सुरू आहे आणि तुम्ही खूप प्रेम करताय आमच्यावरती. आत्ता नुकताच पाडवा गेला तेव्हा मी बघितलं प्रत्यक्ष की रस्त्यावरती आल्यावरती बापरे केवढी लोकं मालिका बघतात आणि केवढी लोकं ते अप्रिशिएट करतात. सो असंच प्रोत्साहन देत राहा, प्रेम करत राहा आणि नवीन नवीन जे काही प्रोजेक्ट्स असतील त्याच्याबरोबर त्यासाठी आमच्या पाठीशी उभे राहा. Thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.